Hello, good morning everyone, welcome to OO Academy. पहा, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की DMER ची जी एक्झाम आहे 25th आणि 26th of सप्टेंबरची एक्झाम तर पोस्टपोन झालेलीच होती, पण परत विद्यार्थ्यांचा क्वेश्चन होता की 29th ला जी काही एक्झाम कंडक्ट होणार आहे किंवा ज्या लोकांचे पेपर्स आहेत त्यांचं काय आहे, तर 29 तारखेची एक्झाम पण जी आहे ती पण पोस्टपोन झालेली आहे आणि त्याच्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ते पाहण्याआधी बघा, अकॅडमीमध्ये जे काही विविध बॅचेस आहेत त्या नवीन बॅचेस सुरू आहेत. त्याच्यामध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू आहे. ठाणे महानगरपालिकेसाठी नवीन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. तसेच ANM, JNM, lab technician, lab assistant, pharmacist, NET, SET आणि TET या सर्वांच्या नवीन बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. त्या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर हा दिलेला नंबर आहे 8010457760, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बघा, तुमच्या ज्या बॅचेस आहेत त्याच्यामध्ये जो पण त्या महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला किंवा जो काही सिलेबस आहे, जो ऑथेंटिकेट सिलेबस असतो तो कव्हर केला जातो. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. म्हणजे जे काही क्रिस्प मटेरियल आहे ते तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तज्ज्ञ फॅकल्टीच्या मार्गदर्शनाखाली बनवलेलं हे मटेरियल असणार आहे, त्याच्यामुळे त्याचा तुम्हाला अभ्यासासाठी निश्चित फायदा होणार आहे. जेवढं गरज आहे तेवढंच इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत दिली जाते किंवा तेवढाच सिलेबस जो आहे तुम्हाला प्रोव्हाइड केला जातो. अननेसेसरी तुमचा त्याच्यामुळे वेळ वाया जाणार नाही आणि जी पोस्ट तुम्ही टार्गेट करत आहात त्याच्यावरती तुम्ही फोकस करू शकाल. तसेच टेस्ट सिरीज ज्या आहेत ज्या महत्वाचा रोल प्ले करतात की तुमचा अभ्यास कशा पद्धतीने होत आहे त्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज पण प्रोव्हाइड केल्या जात आहेत. मग या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता या नंबरवरती. 8010457760 हा नंबर तुम्हाला दिलेला आहे. ठीक आहे, तर आता आपण बघणार आहोत की ही जी काही DMER ची एक्झाम पोस्टपोन झालेली आहे त्या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन. तर बघा, सरळ सेवेचे तांत्रिक अतांत्रिक संवर्गातील पदांसाठी स्पर्धा परीक्षा वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभागाच्या अधिपत्याखाली म्हणजेच DMER यांच्या ज्या काही एक्झाम कंडक्ट केल्या जात होत्या सध्या, तर मला वाटते 24 तारखेपर्यंतच्या एक्झाम तुमच्या झाल्या होत्या. 25, 26 आणि त्याच्यानंतर 29 तारखेची एक्झाम जी आहे आणि त्याच्यामध्ये विविध पदं आहेत तुमच्या, बऱ्याच 3 शिफ्ट होतात मला वाटतं. मग लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि काहींचे फार्मासिस्ट, लायब्ररियन यांचे पण एक्झाम राहिल्या होत्या. तर मग त्यांच्यासाठी हे न्यू अपडेट असणार आहे, त्यामध्ये दिलेलं आहे बघा. तर यामध्ये गट क तांत्रिक आणि अतांत्रिक संवर्गातील सरळ सेवा कोट्यातील रिक्त पदे भरण्याकरिता राज्यस्तरीय ऑनलाईन स्पर्धा परीक्षा राज्यातील विविध केंद्रावरती सुरू आहेत. तर 18 तारखेपासून तुमची एक्झाम जी आहे ती सुरू होती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. 24 तारखेपर्यंत तुमचे पेपर जे आहेत सुरळीत पद्धतीने पार देखील पडलेले होते.
पण त्याच्यानंतर काय झालं, राज्यातील काही ठिकाणी म्हणजे महाराष्ट्र राज्यातील विविध ठिकाणी मागील आठवड्यापासून मुसळधार पाऊस जो आहे तो सुरू आहे आणि बऱ्याचशा राज्यामधील भागांमध्ये पूर किंवा आपत्कालीन परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होतीये, त्यांना एक्झाम देताना अडचणी निर्माण होत आहेत, एक्झाम कंडक्ट करणंही शक्य होत नाहीये. त्याच्यामुळे 25, 26 आणि 29 तारखेची एक्झाम जी आहे ती पोस्टपोन झालेली आहे. याआधी तुम्हाला 25 आणि 26 तारखेची एक्झाम पोस्टपोन झाली हे अपडेट मिळालेलं होतं, पण आता यांनी हे सूचनापत्र जे आहे ते जाहीर केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की 29 तारखेची जी एक्झाम आहे म्हणजे 29 सप्टेंबर रोजी ज्या पदांसाठी एक्झाम कंडक्ट केली जाणार होती ती पण पुढे ढकलण्यात आलेली आहे. आणि त्या रिगार्डिंग जे काही सुधारित टाइम टेबल असणार आहे, वेळापत्रक असणार आहे, ते तुम्हाला DMERच्या साईटवरती लवकरात लवकर अवेलेबल होईल. त्याविषयी काही सूचना असणार आहे तर ती तुम्हाला त्या वेबसाईट वरतीच अवेलेबल होणार आहे. त्याच्यामुळे ती वेबसाईट जी आहे DMERची ती तुम्ही चेक करत राहणं अनिवार्य आहे. ठीक आहे, तर ही जी काही DMERची लिंक आहे किंवा वेबसाईटची लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्याच्या थ्रू तुम्ही जे आहे ती लिंक चेक करत राहायची आहे आणि तुमची एक्झाम कधी कंडक्ट होईल किंवा नवीन जे काही सुधारित वेळापत्रक आहे त्याबद्दलची इन्फॉर्मेशन तिथे डिक्लेअर केली जाणार आहे. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की DMERची एक्झाम जी आहे जी विविध पदांसाठी कंडक्ट केली जात होती ती पूर्णतः जी काही आता 3 दिवस शेवटचे राहिलेले होते 25, 26 आणि 29 तारखेचे, त्या दिवशीचे ज्या लोकांचे पेपर होते त्यांच्यासाठी ती एक्झाम जी आहे पोस्टपोन झालेली आहे. राज्यात आपत्कालीन परिस्थिती असल्या कारणास्तव ही एक्झाम पोस्टपोन होत आहे. तर मग आता ही गोष्ट जरी प्रॉब्लेमॅटिक असली तरीही ज्या विद्यार्थ्यांची परीक्षा राहिलेली आहे त्यांनी निराश व्हायचं कारण नाही किंवा घाबरून जाण्याचंही कारण नाही. तुम्हाला एक्स्ट्रा टाइम मिळालेला आहे. आता जे पार्ट तुमचे रिवाईज करायचे राहिलेले होते किंवा स्टडी करायचा राहिलेला होता त्याच्यावरती तुम्ही स्टडी जो आहे किंवा त्याच्यावरती तुम्ही फोकस करू शकणार आहात. राहिलेल्या पार्टचा व्यवस्थित स्टडी करा आणि तुम्हा सर्वांना ऑल the best. आणि बघा अकॅडमीमध्ये नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. तसेच जे काही मीरा भाईंदर महानगरपालिका आहे त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे. ANM JNM साठी पण नवीन बॅचेस ज्या आहेत त्या सुरू आहेत. तर या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर बघा या चॅनल मार्फत अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you so much.